श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी चरित्र सारामृतामध्ये अध्याय दुसऱ्यामध्ये एक लाईन इतकी सुंदर आहे ना, कामना धरुणी जे भजती होय त्याचे मनोरथ पूर्ती, कामना धरुणी जे भजती होय त्याचे मनोरथ पूर्ती, तैसेसे निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. म्हणजे ही जी ओळ आहे त्याच्यामध्ये आपण जर मनापासून जर स्वामींची सेवा केली तर आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते, असे ह्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. आजचा अनुभव आहे तो एका दादांचा आहे. ते सांगताना अक्षरशः अंगाला शहारे येतात की स्वामींनी त्यांना मठामध्ये कशा प्रकारे बोलवले आणि स्वामी सेवा कशी करून घेतली आणि त्यांना जे अठरा वर्षांनी जे प्राप्त झाले ते कसे झाले हा अनुभव तो आहे. सिन्नरचे दादा आहेत, ते टीचर आहेत. अठरा वर्षांनी त्यांना अपत्य झाले. जिथे आपण सगळं म्हणतो ना सगळं संपतं, तिथे खरे स्वामींची लीला चालू होते. हे जे दादा आहेत हे कधीही स्वामी सेवा न केलेले आणि कधीही कोणत्या गोष्टीवर त्यांचा विश्वास नव्हता. लग्नाला अठरा वर्षे झालेले आणि भरपूर दवाखाने केले, तरीही त्यांना संतती प्राप्ती होत नव्हती. आणि सिन्नरच्या पुढे नांदूर शिंगोटे म्हणून एक मठ आहे, प्रदीप दादांचा मठ आहे ते. ते सिन्नरवरून डेली ते मठामध्ये, त्याच हायवेलाच तो मठ आहे, डेली ते रस्त्याने त्याच हायवेने जायचे यायचे. तो त्या जिथे दादा आहे त्या मठाकडे ते बघायचे, पण ते दादांचं कधी असं मन झालं नाही का त्या मठामध्ये जावे, आपण स्वामी सेवा घ्यावी. आणि माणसं आपण म्हणतो ना आपला विश्वास पटकन त्या गोष्टीवर बसत नाही, असंच त्या दादांबरोबर घडत होते. आणि असंच एकदा निराश झाले आणि चला काहीतरी म्हणून आप आपण स्वामी मठात जाऊया. ते मठामध्ये गेले आणि बघितलं तर गर्दी काही नव्हती, निवांत होते. आणि त्या दिवशी दादाही तिथेच होते, प्रदीप दादा. आणि त्यांनी ते त्यांचा प्रॉब्लेम त्यांना सांगितला. मग ते दादा बोलले की काही तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला संतती प्राप्तीचे योग आहे, तुम्ही फक्त ही स्वामी सेवा करा. आणि दादांनी जी सेवा त्या सरांना दिली आणि त्यांनी ते दो दोघांनीही त्यांचे मिस्टर ते मिस्टर आणि मिसेस त्यांनी दोघांनीही ती सेवा पूर्ण घरी जाऊन स्वामींवर सगळं सोडून दिलं की जे होईल ते होईल. दादांनी एवढं प्रदीप दादांनी एवढा विश्वास दिला की तुम्हाला संतती प्राप्ती ही शंभर टक्के होणार आहे, फक्त तुम्हाला मन लावून स्वामी सेवा करायची आहे. आणि बघा स्वामींचं काय चमत्कार की अठरा वर्षांनी पहिल्यांदा त्या ज्या समोरच्या ज्या ताई आहेत त्यांना प्रेग्नन्सी राहिली आणि त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. प्रेग्नन्सी राहिली आणि हे सांगायला ते दादा स्वामी मठामध्ये आले. स्वामींचा जो चमत्कार होता तो अठरा वर्षांनी त्यांनी बघितला. प्रदीप दादांना सांगितले की असं असं झालं आहे दादा, प्रेग्नन्सी राहिले. तर दादा बोलले काही घाबरू नका, तुम्ही स्वामींवर सगळं सोडलं आहे ना, तर स्वामी ते बघून घेतील आणि तुम्ही फक्त विश्वास ठेवा. विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. एक वेळेस तुम्ही सेवा नाही केली तरी चालेल, पण स्वामींवरचा विश्वास तुम्हाला डगमगू द्यायचा नाही आहे. आपलं मन आपल्याला विचलित करायचं नाही आहे. अशा प्रकारे जिथं सर्व संपतं तिथे स्वामी सेवाची लीला चालू होते, स्वामी सेवा चालू होते आपली आपली स्वामी आपल्याला त्यांच्या लीलाही दाखवतात. असा एक छोटासा अनुभव तुमच्यापर्यंत मी शेअर केला. तुम्हाला अनुभव कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.